या गुंडांना अटक झालीच पाहिजे. या गुंडांना अटक झालीच पाहिजे. या गुंडांना अटक झालीच पाहिजे.
शिरपूर भाजप तालुकाध्यक्ष तथा वाघाडी गावचे विद्यमान सरपंच किशोर माळी यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ धुळ्यामध्ये माळी समाज आक्रमक झाला असून हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कठोर कार्यवाही करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. वाघाडी गावातील अवैध धंदे बंद करा अशी मागणी केल्याचा राग आल्यानं वाघाडी गावातीलच उपसरपंचासह इतरांनी सरपंच किशोर माळी यांना ग्रामपंचायत कार्यालयात एकटं गाठून जबर मारहाण केली होती. या मारहाणीत किशोर माळींना जबर मार लागल्यानं त्यांना उपचारार्थ धुळ्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. माळी यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ धुळ्यामध्ये धुळे जिल्हा माळी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देत हल्लेखोरांवर कठोर कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे.
तालुक्यातील वाघाडी येथील माजी पंचायत सदस्य व लोकनियुक्त सरपंच किशोर माळी यांनी गावातील अवैध धंदे बंद करा अशा सूचना केल्यामुळे याची वाईट वाटून गावातील गावगुंडांनी किशोर माळी सरपंच यांना एकटे गाठून आणि तेही ग्रामपंचायतच्या कार्यालयात दरवाजे लावून बेदम मारहाण केली, बेदम मारहाण केली. त्यांचे हातपाय तोडेपर्यंत, छातीला मार लागेपर्यंत, डोक्याला मार, बेदम मारहाण केल्याच्या निषेधार्थ आज धुळे जिल्ह्यातील माळी समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींनी जिल्हाधिकारी सो, जिल्हा पोलीस प्रमुख सो यांना निवेदन देऊन त्या गावगुंडांना त्वरित अटक करावी व त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना तडीपार करावे, त्यांची झेंड काढावी अशी मागणी आज जिल्हाधिकारी सो धुळे यांच्याकडे करण्यात आलेली आहे.
यावेळी रामकृष्ण खलाने, हनुमंत वाडिले, विलास माळी, प्राचार्य व्ही. बी. महाजन, प्राचार्य बी. एच. जाधव, आर. के. माळी, अण्णा माळी, प्राध्यापक अनिल कुमार बोरसे, विलास पाटील, दिलीप देवरे, प्राचार्य S. T. Chaudhari, B. N. Birari, Devendra Patil, Nandu Mali, Gulab Mali, Eknath Mali, Dnyaneshwar Mali, Jayesh Mali यांच्यासह विविध पदाधिकारी आणि माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.